नाद नागर अशी लढाई पंधरा वर्ष होते त्याच्यानंतर त्यांच्या त्यांनी तो उमेदवार आमदार झाला की तुमची दादागिरी दडपशाही तानाशाही झुंडशाहीला मी मूठ माती देऊन तुमचं राजकारण दादाच्या मागे गेले अजित दादाच्या मागे गेले मग विधानसभेचा निकाल लागला एकतीस आपटून आपटुन मारला अजितदादाने ताण करणं सांगितलं अरे तुला साधा आमदार मिळून आणता लक्षात आले की आपली फत आता इथे संपलेली कमलबाई बरोबर सर पस्तीस वर्ष आमचा संसार आहे आम्हाला माहिती आहे ना ते बेल वाजवायच्या प्रयत्नात होतात आणि मामाची एवढी काढत होतो मी सभागृहात एव्हीसीबी काय अधिकारी पंचवीस पन्नास हजार रुपयांची मागणी करायचं त्याला कन्सेस सिस्पेंड जिल्हा शिंदे साहेब सोडत नाही पहिलं पहिलं कारण मी पस्तीस कारण आपली करायला गाठ इतकी मजबूत ठेवायची छतावर साकार दिली नाही या माणसाने याद राखा नाद आमच्याशी जर करताल तर आता एक एक हलवायला काम चालू केल्यानं लक्षात ठेवा थोडं वाईट वाटेल करून जुनास करे तुमचं नरखेड जिल्हा परिषद गटातील विविध विकास कामाचे भूमिपूजन समारंभ या समारंभाला उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते काकासाहेब साठे माझे सहकारी मित्र संतोष यांना पाटील उमेश दादा दा। उज्वलताई उपस्थित सर्व माझे सहकारी शेकाप मध्ये होते नंत नंतर काँग्रेस मध्ये गेले काँग्रेसच्या नंतर पुन्हा एक संघ राष्ट्रवादी होती पवारसाहेब दादा एकत्र होते राष्ट्रवादीत गेले राष्ट्रवादीमधून सार काय भोगलं आमदार काय भोगल्या कारखाना मिळवल्या दारूच्या फॅक्टरी मिळवल्या शाळा मिळवल्या कॉलेज मिळवलं ज्यावेळी राष्ट्रवादी फुटली अजित दादाच्या मागं गेले दादाच्या मागे गेले मग विधानसभेचा निकाल लागला एकतीस हजारांना आपटून मार खाल्ला मग दादाकडे गेले की कारखान्याला सगळ्याच कारखान्याला तुम्ही पैसे देत आहे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला चारशे कोटी रुपये दिले आमच्या पंढरपूरच्या चंद्रभागा साखर कारखान्याला दोनशे अठरा कोटी दिले भीमा सहकारी साखर कारखान्याला अडीचशे कोटी रुपये दिले अरे मग हे गेले की सहकारी कारखान्याचं दुःख एकच आहे खाजगी कारखान्याचं बी दुःख एकच आहे म्हणजे सहकारी कारखान्याने एवढे पैसे देत आहे सर तर मग आमच्या खाजगी कारखान्यांची दुःख आम्हाला एक दोन अडीचशे कोटी रुपये द्या या सिद्धेश्वराला साक्ष ठेवून मी जेव्हा काय बोलते ते नीट ऐका का आजी दादाने ताड करण्यास सांगितलं अरे तुला साधा आमदार निवडून आणता आले आलं नाही तुला साधा आमदार निवडून आणता आला नाही कारखान्याला दोनशे कोटी मागायला आलाय मग यांच्या लक्षात आले की आपली फत आता इथं संपलेली शेकाप झालं काँग्रेस झालं पवारसाहेबांची राष्ट्रवादी झाली दादाची राष्ट्रवादी झाली आता म्हणजे इथं थांबायचं नाही अजून गेले कुठं भारतीय जनता पक्षामध्ये गेले आता जो संतोरच्या मी पस्तीस वर्ष शिवसेनेत काम केलं का अण्णा गेला राणे साहेब बरोबर मी म्हणलं इथं थांबतो मी तेव्हा कमळाबाई बरोबर सर पस्तीस वर्ष आमचा संसार आहे आम्हाला माहिती आहे ना हे आता गेले आता गेले म्हणजे गेल्या महिन्यात गेले, गेले। आणि दादा मग निश्चित होणार सांगतो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या आनगरची तर लढाई तुम्ही बघितली मी विधानसभेत सुद्धा आवाज उठवला दुष्काळी परिस्थितीवर आवाज मी विधानसभेत उठवला मी रस्त्याच्या बाबतीमध्ये आवाज उठवला उज्ज्वला तिथे प्रकरण या अनगर हे माझ्या मोहळ मतदारसंघात आहे का जम्मू काश्मीरला <laughs> एकवीस क्युआरटी बॉडीगार्ड जे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आल्यावर येतात त्यांच्या बंदोबस्तला अशी एकवीस बॉडीगार्ड भुजवळात तिटेंना होते आणि पंचावन्न पोलीस असतात आणि फॉर्म भरायला किती वाजता पाठव पाच वाजता कार्यालय वगैरे दहा वाजता मी विधानसभेमध्ये दादा प्रश्न विचारला अध्यक्षांना आणि एवका अध्यक्ष तारीख अध्यक्ष कोण होता राजन पाटलाचा सक्का बादचा राहुल फाटी आता ती बेल वाजवायच्या प्रयत्नच होतात आणि मामाची एवढी काढत होतो मी सभागृहात हा <laughs> मग त्या अनगरच्या प्रकरणावरनं मी त्या पूर परिस्थितीकडून <laughs> शेतकऱ्याचं झालेलं नुकसान त्याला भरपाई असेल एसीबीचा काय अधिकारी पंचवीस पन्नास हजार रुपयाची मागणी करायचात त्याला काल सस्पेंड केला काल सस्पेंड ऑर्डर आली अजून एक दहावीस जणांच्या सस्पेंड ऑर्डर येईल नाद करायचं नाही लक्षात ठेवा गेल्या तीस वर्षात मुचा आवाज कधी विधानसभेत घुमला नाही तुम्ही गेल्या आठवड्यात बघा तुम्ही टाकलेलं मत वाया जाऊ दिलं नाही लक्षात ठेवा विधानसभेत शेतकऱ्यांबद्दल बोललो पालंद रस्त्यावरती बोललो तालुक्यातल्या रस्त्यावर बोललो हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये बोललो कायदा सुव्यवस्था किती खराब झालेली आमच्या तालुक्याची त्याच्याही बाबतीत विधानसभेमध्ये बोललो कुठेही कसर ठेवली नाही लक्षात ठेवा गेल्या तीस वर्षाचा असा आवाज उमला नव्हता आणि म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होती मी खात्री सांगतो मी सांगतो काका साहेब तुम्ही ज्येष्ठ नेते तुम्हाला आहे की मला मी पस्तीस वर्ष चळवळीत आलो पण तुम्ही जवळजवळ राजकारणामध्ये गेली साठ वर्ष झालं राजकारण आणि अजूनही ह्या वयामध्ये आमच्या बरोबर शेलारबाबांच्या भूमिकेत कारण काकासाठी विधानसभेला माझ्या बरोबर होते बरोबर होते हे सगळे माझे सहकारी मित्र माझ्या बरोबर होते माझा विजय झाला आता जिल्हा परिषदेला तुम्ही माझ्या बघा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या ते राजन पाटील भारतीय जनता पक्ष सोडून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्पच्या पक्षात जातात <laughs> हे वाक्य लिहून घ्या तर <laughs> पस्तीस वर्ष झालं भारतीय जनता पक्षाला मी ओळखतो हा काय आता चाललं नाही आता काय उपयोग नाही दादा आले ते उमेश दादा हेलिकॉप्टर मध्ये घेतील काका साठे ना हेलिकॉप्टर मध्ये घेतील मला आमदार म्हणून घेतील पण मला एकाना शिंदे साहेब आल्यावर सोडत नाही पहिलं पहिलं कारण मी पस्तीस वर्ष <laughs> शिंदे त्यामुळे लक्षात ठेवा या तालुक्यामध्ये इकडून दादा आहे आणि नि इकडून एकनाथ शिंदे साहेब आहे विकासाच्या बाबतीमध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षात तुम्हाला विकास दिसला नाही तो विकास तुम्हाला या आपल्याला चार चार वर्षामध्ये तुम्हाला दिसत आज ही जवळजवळ चौतीस कोटीची कामं का या भूमीतले भूमिपुत्र संतोष राना आज उमेश दादा आहे उद्या मी मित्र आहे आमदार म्हणून मी काय आता ते मी काय तुम्हाला सोडणार नाही तुम्ही मला काय सोडणार करायला करा उरावर घ्यायचं नाही म्हणून आपली साठ गाठ इतकी मजबूत ठेवायची आपल्याला लक्षात ठेवा आणि राहिल्या विषय सगळ्यात महत्वाचा जो आता आम्ही मंत्रालय स्थळावरती जो आपला भुगावती सेना सीना भुगावती जोड करावा मी आज आता आता ब्रिज होईल आपला एक, एक वर्षभरात आता तिकडे राहतात तुम्ही कधीच असं स्वप्न कोणी पाहिलं नव्हतं लक्षात ठेवा ते स्वप्न आता पूर्ण होईल की इकडून तुम्ही मोटरसायकलवर आपल्या तिकडे शेतामध्ये जानगरकरांनी कधी ब्रिज भू दिला असता का दिला नसता लक्षात ठेवा आज एवढा मोठा बारा कोटीचा रस्ता होऊ दिला असता का नसता ज्या वेळेला पूर परिस्थिती आली या पूर परिस्थितीमध्ये मी आणि उमेश दादा त्या शेवटच्या टोकात लगाव आमचे पाटील साहेबांनी बघा हा त्यांच्या गाडीमध्ये दे। पहिले त्यांच्या घरी गेलो तिथून ते त्यांनी त्यांच्या गाडीत बसलो त्यांच्या गाडीत न गाडीच्या टायराशी फिरत होते इतका भयान परिस्थितीची अवस्था तिथून मग नंतर ना आम्ही ट्रॅक्टर केला कारण पाणी तिथं जवळजवळ गुडघ्याच्यावर पाणी होत शेवटचं गाव आपलं तिथं बारशे तालुका चालू होतो त्या जाधव वाडीवरती आम्ही सगळे उमेशदा आम्ही सगळे गेलो आणि तिथून ती जिथं आपली पूर्ण सीनामध नदी संपती त्या शेवटच्या गावापर्यंत चाळीस पस्तीस चाळीस गावं जी आपल्या नदीच्या कडेची वेढलेली होती त्या प्रत्येक गावात गेलो जितकी शक्य होती ती आपण लोकांना मदत करण्याचं काम केलं माझी पत्नी तिकडे दहा बारा गावामध्ये फिरत होती लोकांना जेवण देण्याचं काम करत होते नवरात्र उपास होता फळं देण्याचं काम करत होते नंतर आपण दादा दहा दिवसाचं जेवणाचं पॅकेज देण्याचं काम करत होतो मला सांगा आमच्याकडे शाळा नाही आमच्याकडे कॉलेज नाही आमच्याकडे कारखाना नाही आमच्याकडे सूतगिरी नाही आमच्याकडे बँक नाही आमच्याकडे साधी फिटाची चक्की नाही तर आमची दानत किती मोठी यांच्याकडे कारखाना नाही छत साखर दिली नाही या साखर कारखाना बिस्लेरी नंतर दारूच्या फॅक्टरी आहे अजून अनेक बाकी तर नाही उद्योग आहे गोव्यात ज्या तालुक्याने चाळीस वर्ष तुमच्या हातात सत्ता दिली तुमच्या वडिलांच्या हातात सत्ता दिली तुमच्या हातात तीस वर्ष सत्ता दिली वडिलांच्या पंधरा वर्ष सत्ता दिली पन्नास वर्षाची सत्ता असताना दारात दुष्काळ पडला चाळीस पन्नास गाव पूर्ण पुराने वेळली गेलेली होती शंभर वर्षामध्ये असा कधी पूर आला नाही अशा पद्धतीचा पूर आला गावच्या गाव डुबली गेलेली होती जनावरांची गोटे वाहून गेले जनावर वाहून गेले काय नाही असं शेतकऱ्याचं नाही पूर्ण वाहून हो गेलं शेतकऱ्यांचं शेतकरी पूर्ण त्याचं कंबड बोडलं तो वर्ष दर वर्ष उभा राहणार नाही अशा ना आणि पन्नास वर्षांची सत्ता तुमच्या हातामध्ये असताना छतात साखर तुम्ही देऊ शकत नाही ही तुमची दानत आणि कोणत्या तोंडाने तुम्ही मत मागायला येणार आहे राजांडला माझं आव्हान आहे कडेमध ज्या वेळेला उमेदवार मी त्या शेवटच्या टोकापासून ते लास्ट जेव्हा टोकापर्यंत या दुष्काळी परिस्थितीमध्ये होतो तुम्ही कुठे होता तुमची दोन गाबडी कुठे होती त्यावेळेला शेतकऱ्याच्या प्रति तुमचं काय या प्रति तुमचं काय प्रेम होत मला सांगा अरे आम्ही कार्यकर्ते चळवळ झालेले कार्यकर्ते आमची बांधिलकी की तुमच्या बरोबर होती आणि त्यापेक्षा बेकार परिस्थिती निर्माण झाली की फक्त पाचच आपले मंडळ हे पूरग्रस्त म्हणून जाहीर झालेले होते आपली चार मंडळ मोहोळ तालुक्यातली पूरग्रस्त म्हणून जाहीर झालेली उमेश दादाने मी जाऊन पुन्हा त्या गावाचा दा, दौरा केला त्या गावाचा दौऱ्या केल्यानंतर आमच्या लक्षामध्ये बाब आले की गुडघे इतकं पाणी त्या शेतामध्ये त्याचा स्वाराबीन गेलेला आहे त्याचा मका गेलेली आहे त्याची ज्वारी गेलेली आहे त्याचा ऊस ऊस सगळी पिकं गेलेली आहेत आणि जवळजवळ ती चारही मंडळ हे आपल्याला दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावी लागतील कलेक्टरला फोन केला कलेक्टरला भेटलो कलेक्टरने सांगितले की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि कॅबिनेटमध्ये जर डिसिजन झाला तर ही चार मंडळ आपल्याला पूर पूर परिस्थितीमध्ये जाहीर करता येतील मंडळी मी आणि उमेद राहून मुंबईला गेलो पहिला दौरा केला मला आपली चार मंडळ जवळजवळ पन्नास साठ गाव साठ गावाला आपल्या तालुक्यातली राहिली नाही पाहिजे म्हणलं आणि मग आम्ही मुंबईला गेलो मुंबईला गेल्यानंतर ले अजितदादाना म्हटलो अजितदादा सगळी परत ती सांगितली आणि मग दादानी त्याच दिवशी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक होती कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठक आपली चार मंडळ ताबडतोब त्यांनी ती मंजूर केली आणि म्हणून आज त्या चार मंडळातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई होती म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना सोडलं नाही चार मंडळी नव्हती ती घ्यायला होती पाच मंडळामध्ये शेतकऱ्यांना शेवट मदत मिळते का नाही ती बघत होतो आणि आता जसे उमेदवार म्हणले की कशासाठी तर पुन्हा सत्ता हस्तगत करण्यासाठी पुन्हा दादागिरी करण्यासाठी तुम्हाला पुरी टेजन हातात पाहिजे तुम्हाला तहसीलदार हातात पाहिजे पण याद राखा नाद आमच्याशी जर करताल तर आता एक एक हलवायला काम चालू केलं लक्षात ठेवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाणार होते मी काका काकांना सांगितलं काका तुम्हाला थोडं वाईट वाटेल करून जुना सहकार्य तुमचा पण पर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जा निवडणुका झाल्यानंतर मी सिद्धेश्वराला सांगतो हे भारतीय जनता पक्षाला सोडतील मी गोरे नाही बोललो विधानसभेत माझी गोरे जी गाठ पडली जयकुमार गोरे मंत्रीचे झेडपी झालं तर तुम्हाला सोडलं म्हणलं ते थडाक जातील म्हणलं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि ते ट्रम्पच्या पक्षामध्ये जातील म्हणलं आता पक्ष राहिला नाही शेकाब झाला काँग्रेस झाली राष्ट्रवादी झाली दुनी राष्ट्रवादी झाली भाजपा झाली आता काय शिल्लक शिवशिल्ले तर काय येऊ देत नाही आम्ही एकनाथ शिंदे आणि म्हणून तुम्हाला सांगतो जो आपला सगळ्यात जेव्हा विकास ना विकास पक्षामध्ये तुम्ही चिंता करू नका पक्षात तुम्ही विकास तुम केला ना नाही परंतु आम्हाला मिळालेले पाच वर्ष पूर्ण संधीचं सोनं करून या मोहोचा चेहरामोर बदलण्याचं काम हा आमदार राजू खरं सगळी माणसं बघा माझ्या बरोबर कशी आहेत सगळे माणसं प्रामाणिक माणसं आहेत लोक मला सांगा की पन्नास वर्ष जिल्हा परिषदेमध्ये सरपंच ते अध्यक्ष हा पूर्ण प्रवास काकासाहेबांनी केला काकासाहेबांसाठी सगळी ज्येष्ठ मंडळी आज आमच्या बरोबर आहे आणि पूर्ण तुम्हाला सांगतो हा जो दादा आपला जोड आपला भगवती जोड जोडकर मी आज तुम्हाला नरकेडकरांना सांगतो थोड्याच दिवसामध्ये या कालव्याला मंजुरी मिळेल आणि हा कालवा मंजूर होऊन आपलं लवकर काम चालू होईल आणि दादा आज मी आज तुम्हाला सांगतो जर हा कालव्याला मंजुरी मिळाली नाही तर मी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या समोर राजीनामा लक्षात ठेवा अरे महाराज आमदार ही काय उप बोलायची नाही आम्हाला आम्हाला हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प जर मंजूर झाला तर आपली जर ही जी पंचवीस तीस तीस चाळीस गाव आहेत ही गाव आयुष्यभरासाठी सुजलाम सुफलाम होतील आणि दादा दोन दा उपमुख्यमंत्री आपल्या बरोबर आहेत तुम्ही दादाला घेऊन या मी एकनाथ शिंदेला घेऊन कशी सही होत नाही बघा तुम्ही दादा झालीच पाहिजे दादा हा प्रस्ताव जिथं आहे ते माझी जीवभावचे मित्र आहे आले लक्षात माझे उद्या मी मुंबईला गेलो लाखड पण जी काय अडचण तिथं येईल फक्त तुम्ही अजित दादा ना घेऊन या मी एकनाथ शिंदे साहेबांना घेऊन हे दोघं आहेत पण देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री आहे आलं लक्षात तुमच्या हा एकनाथ शिंदेच्या साहेबांबरोबर किती साठ आमदार आहेत एकसठ आमदार आहेत दादा बरोबर किती बेचाळीस आमदार आहेत पास पुन्हा अपक्ष आहे मी आणतो चार पाच लक्षात ठेवला मी काय एकटा नाही काहीशी करू नका तुम्ही हा आणि त्याच्यामुळं हे एकशे बारा तेरा जर आमदार उद्या महाराष्ट्राच्या विद्योग मंडळातून बाहेर पडले तर हे सरकार पडते मग दोन उपमुख्यमंत्री आपल्या बरोबर असल्यानंतर ना मुख्यमंत्र्यांना दादाचा ऐकावं लागेल शिंदे साहेबांचा ऐकावं लागेल का अनगरकरचं ऐकावं लागेल कुणाचं ऐकावं लागेल शिंदे साहेबांकडे साठ आमदार अजितदादाकडे बेचाळीस आमदार पुन्हा अजून पाच अपक्ष आहे पुन्हा इकडून तुतारीकडून आमच्या बरोबर चार पाच आमदार आहे मी काय एकटं नाही लक्षात ठेवा आणि मग एवढे आमदार जर आमदारांचा पाठिंबा असल्यामुळं आज देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे मग इथे अजितदादाचा ऐकतील शिंदे साहेबांचा ऐकतील अनखरकर पाटणाचा ऐकतील त्यांच्याकडे आमदार बी नाही की दादा म्हणून पुन्हा एकदा अधिक वेळ झालेला आहे थंडी सुटलेली आहे मी खास करून माझ्या विधानसभेच्या प्रचाराचा शुभारंभ ज्यावेळी झाला त्यावेळेला इथं एक प्रचाराची मोठी सभा झाली होती आणि याच मैदानावरती सभा झाली आपण प्रचंड अशा मोठ्या मताने जवळजवळ साडेआठ हजार मताधिकाऱ्यांनी मला या नरकेट गटातून लीड दिलं आणि मला आमदार म्हणून आज निवडून देण्यात तुमचा खालीचा वाटा आहे या जन्मामध्ये तर तो खालीचा मी तुमचे उपकार कधी विसरू शकणार नाही परंतु एक मात्र निश्चितपणाने सिद्धेश्वरांना साक्ष देऊन सांगेन की उर्वरित काळामध्ये जितका शक्य आहे मी कुठंच कमी पडणार नाही कारण संघर्ष करणं हे आपलं काम आहे आणि आपण संघर्ष करत आलो मी ज्या शिवसेनेत राहिलो त्या शिवसेनेत पस्तीस वर्षात मला आम्हाला बाळासाहेबांनी एक कानमंत्र दिला जो माग कर नाही मिळता व आपल्याला मागून जर नाही मिळालं तर आपण उन, इसकावून कसं घ्यायचं ही चांगली कला आपल्याला आहे त्यामुळे या तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही ना शिंदे साहेबांची ताकद माझ्या बरोबर आहे उमेश दादा तो आता उमेशदादा ने काका बरोबर एकाच पक्षाला गेलेले आहे अजून पुन्हा एक तालुक्यात मोठा धमागाव होतोय ते पुन्हा तुमच्या बरोबरच येत आहे म्हणून तुम्हाला सांगितलं की ट्रम्प कडेच जावं लागतं कारण आता काही शिल्लक राहणारच नाही त्याच्यामुळं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आभार मानतो कि मला मोठ्या मताधिकारी तुम्ही निवडून दिलं माझ्या बरोबरीत काळामध्ये जितका शक्य होईल तितका विकास करण्याचा प्रयत्न मी केल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलून मी आपली रजा घेतो